नमस्कार, मी सागर गजानन घोडेराव, राहणार आर्णी, जिल्हा यवतमाळ. व्यवसायाने सिव्हिल इंजिनियर आहे. मी सध्या वास्तुविशारद वर्ग उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी, वेदमूर्ती आचार्य उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी, वास्तु विश्व केंद्र पुणे यांच्याकडे वास्तुविशारद या पदवीसाठी अभ्यास करत आहे. मित्र, मी व्यवसायाने सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे मला थोडाफार वास्तूचं आधीच नॉलेज होतं, पण तरी मला लिंक मिळाली व मी या मोफत वर्गाला जॉईन झालो. जॉईन झाल्यानंतर मला हा वर्ग करावासा वाटला. गुरुजींचं अत्यंत नॉलेज भरपूर आहे. मी सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे प्लॅनिंग क्षेत्रामध्ये काम करतो. प्लॅनिंग क्षेत्रामध्ये मला आधी फक्त काही गोष्टी माहीत होत्या की आग्नेयाला किचन असलं पाहिजे, नैऋत्यला बेडरूम असली पाहिजे, ईशान्येला मंदिर असलं पाहिजे, वायव्याला बेडरूम असली पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टीचं डिटेल नॉलेज घेण्यासाठी मी वेदमूर्ती आचार्य उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्याकडे वास्तुविशारदचा क्लास लावला. आता क्लासला जवळपास 2 महिने पूर्ण होत आहे, तरी पण क्लास आणखी आमचा संपलं नाही. गुरुजींचं नॉलेज हे भरपूर अफाट आणि चिक्कार नॉलेज आहे. गुरुजींचं वास्तुशास्त्राचं नॉलेज, गुरुजींचं ज्योतिषशास्त्राचं नॉलेज, गुरुजींचं अंकशास्त्राचं नॉलेज, गुरुजी ज्या विषयावर बोलतात त्या विषयावर वेळ कधी कसा निघून जातो हे आपल्याला कळतसुद्धा नाही. आणि कोण्या वयात आणि कधी आपण वास्तुशास्त्राचा अभ्यास केला पाहिजे. आता कोण्या वयात आणि कधी केला पाहिजे. आता माझं वय वर्ष 51 आहे. मी आता सध्या वास्तुशास्त्राचा अभ्यास करतो. माझ्या क्लासमध्ये अनुराधाताई जोशी आहे, त्यांचं वय 72 वर्ष आहे. तसंच माझ्या क्लासमध्ये आमची गौरी आहे, तिचं वय 18 वर्ष आहे. त्यामुळे मला असं वाटतं बाबा कोणत्या वयात कोणता कोणता कोर्स करणं हे काही गरजेचं नाही. आपलं ज्ञान किती आत्मसात करतो आपण हे मला महत्त्वाचं वाटतं. मग आता यामध्ये गुरुजी काय शिकवतात? आता गुरुजी आपल्याला शिकवतात दिशा व उपदिशा, घटबिंब सिद्धांत, दिशानिर्देशन, एनर्जीचे प्रकार, फॉर्म्युला नंबर 60-40, वास्तुमंडल पुरुषाची उत्पत्ती, भूमिलक्षण व परीक्षण, नाड्याचा अर्थ, शल्यचिकित्सा, काकिणी विचार, आयादी सूत्र, झोन्स, षडमहंती, प्लॉटचे आकार, पदाचे गुणधर्म, 32 दरवाजे, कट आणि एक्सटेन्शन, विधिशिला व त्यावर उपाय. आता गुरुजीचं असं मत आहे की आपण जेव्हा एखाद्या घराची रेमेडीज करतो तर ते रेमेडीज तोडफोड न करता आपण त्याला एक फॅशन म्हणून करू शकतो. त्याच्यात कमीत कमी खर्चात ती झाली पाहिजे. याच्यावर सुद्धा गुरुजी सुंदर असे उपाय आपल्याला सांगतात.
त्याच्यानंतर द्वारवेध, फ्लॉवर थेरपी, घराची रचना व त्यामधील गोष्टी, खिडकी, देवघरातील पंचायतन, किचन मास्टर बेडरूम, आरसा, बोरवेल, लिफ्ट, जिना, कोटमाळे या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपल्याला गुरुजी त्या वास्तुविशारद वर्गामध्ये करून घेतात. मग आता वास्तुविशारद वर्ग केल्यानंतर मी एक सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे मला अशा प्रकारचा त्याचा फायदा होतो. आता हा जेव्हा मी प्लॅन तयार केला तेव्हा या कॉलमच्या पोझिशन मी यामध्ये टाकलेले आहे. त्यामध्ये मास्टर बेडरूम, गेस्ट रूम, जिना, पूजाघर, ड्रॉइंग हॉल, ब्रह्मस्थान, बेडरूम, स्टोअर रूम, किचन या सगळ्या गोष्टी आपल्याला या पदाप्रमाणे, नाड्याप्रमाणे आपण यामध्ये बसवलेल्या आहे. आता हे वास्तुपुरुष मंडल आहे, हे 81 पदाचं वास्तुपुरुष मंडल बनलेलं आहे. हे 81 पदामध्ये आपल्याला घराचं वास्तू करायचं आहे, त्यामध्ये भवनाची निर्मिती करायची आहे. त्यामुळे सगळ्या पदात कोणत्या पदामध्ये कॉलम आला पाहिजे, नाडीवर कॉलम येता कामा नये, ब्रह्मस्थानात कोणत्याही प्रकारचं बांधकाम येता कामा नये, या सगळ्या गोष्टी एक सिव्हिल इंजिनियर म्हणून आपल्याला निश्चितच माहीत होते आणि प्लॅन करताना आपल्याला हा दृष्टिकोन ठेवूनच आपल्याला तो करता येतो, म्हणजे त्या घरामध्ये वास्तुदोष राहत नाही. त्यानंतर गुरुजींनी आपल्याला काकिणी विचार सांगितलेले आहे. काकिणी विचार गुरुजींनी आपल्याला काकिनी विचार सांगितलेले आहे. काकिनी विचार म्हणजे आपण एखाद्या गावातून दुसऱ्या गावामध्ये जेव्हा शिफ्ट होतो तर त्यामध्ये आपल्याला त्या गावाच्या कोणत्या भागात राहिल्याने आपल्याला त्रास होणार नाही किंवा आपण कोणत्या भागात आपली वास्तू बांधल्यास आपल्याला तिथे जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळू शकते, उत्पन्न होऊ शकते, आपलं समाधान मिळू शकते, हे सुद्धा विचार गुरुजी काकणी विचारातून आपल्याला सांगितलेला आहे. गुरुजींनी सांगितलं की आता अनेक प्लॉट असतात आणि प्रत्येक प्लॉटला हे वेगवेगळ्या चतुर्सीमा असतात. मग आता प्लॉट, माझा एक प्लॉट आहे त्याचा आग्नेय, तर त्या माझा ज्या ठिकाणी आग्नेय राहील तेव्हा बाजूच्या प्लॉटचा तिथे वायव्य दिशा राहू शकते. माझ्या प्लॉटची ईशान्य दिशा आहे तेव्हा बाजूच्या प्लॉटची तिथं आग्नेय दिशा राहू शकते. तर त्यासाठी गुरुजींनी एक सुंदर असं उदाहरण आपल्याला सांगितलेलं आहे की जेव्हा आपण कोजागिरीचा पौर्णिमेचा जेव्हा कोजागिरी करतो तेव्हा अनेक भांड्यामध्ये जसं चंद्राची सावली पडते आणि प्रत्येक सावलीत प्रत्येकाचे वेगवेगळे गुणधर्म त्या आपल्याला मिळते त्या दुधामधून, तसंच प्रत्येक प्लॉट हा सेपरेट गुणधर्माने असतो. त्यामुळे त्याचासुद्धा आपण यामध्ये विचार करायला हवा. मी आता सिव्हिल इंजिनियर असोसिएशनचा आर्णीचा अध्यक्ष आहे. मी या नात्याने सर्व सिव्हिल इंजिनियर, आर्किटेक्ट लोकांना, इंटिरियर डिझायनर लोकांना हेच सांगेल की वास्तुशास्त्राचा अभ्यास केल्यानंतर आपण प्लॅनिंगमध्ये आपल्या खूप सुधारणा होऊ शकते. त्या घरामध्ये सुद्धा आपण भरपूर काही सुधारणा करू शकतो. मी असं सगळ्यांना आवाहन करतो की आपण आजच हा क्लास जॉईन करावा. एवढे बोलून मी माझे व्हिडिओ संपवतो. धन्यवाद.